फक्त आपण थोड्या वेळ ठेवूया. आता शेंगदाणे आता आता मम्मीने काढलेला आहे.
मस्त असं एकदम घमघमाट वास सुटलाय.
अजून वास पण. मित्रांनो, भाकरी पण मस्तपैकी भुगायला लागले. हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज आहे ना झणझणीत कांद्याची चटणी बनवणार आहे, अजून ज्वारीची भाकरी. इथं मसाले घेतलेले आहे, हळद, मीठ, हे गरम मसाला, अजून हे मसाला आहे, लसूण आहे, कांदा आहे, ही कोथिंबीर, अजून एक कढीपत्ता, तिथं मोहरी, धनिया पावडर, तेल, अजून जिरं, अजून इथं शेंगदाणा घेतलाय, अजून तिथं ज्वारीचं पीठ घेतलंय, अजून या डब्यामध्ये तेल आहे.
तिखट मसाला.
चूल पण चांगलीच पेटण्याल चूल पण चांगलीच पेटलेली आहे.
भाकरी बनवायला ज्वारीचं पीठ आहे. हम्म
आता आपण पहिले कांदा भाजून घेऊया.
पहिले आपण हो कांदा कापून घेऊया आणि कापता कापता मग मी शेंगदाणे भाजून घेते आणि तू महिमा लसूण सोलून घे. हा
इथे मी लसूण सोलते.
हा शेंगदाणा टाकलेत. आता मी कांदा कापून घेते. हम्म.
मित्रांनो, बघू शकता की शेंगदाणे भाजायला लागल्यात. अजून मम्मीचा कांदा पण कापून झालाय.
हम्म.
फक्त माझा आता एकच लसणाची पाकळी राहिले.
हा शेंगदाणे आता हळूहळू भाजायला लागले, झाले आता. आता आपण हे जर कूट करून घेऊया मिक्सरमध्ये, त्यानंतर फोडणी द्यायची. कांदा आता कापून झालेला आहे.
मित्रांनो, मम्मीचा आता कांदा कापून झालेला आहे. अजून माझं पण लसूण सोलून झालंय.
हम्म.
आता शेंगदाणे पण भाजून गेले.
आता हे कूट करूया आपण मिक्सरमध्ये. आता मी खाली उतरते आणि कूट करून घेते.
मित्रांनो, आता मम्मी मिक्सरवर वाटण करायला चालले.
हो
तोपर्यंत मी लसूण ठेचून घेते. बाबू दे कप दे दे ना, टाक.
मित्रांनो, मम्मीने शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. अजून माझं पण लसूण ठेचून झालेला आहे. अजून चूल पण चांगली पेटली आहे.
हम्म चला आता पहिले आपण कढई गरम झाली, आता
आज मग आपलं होईल kandyachi chatni.
तेल टाकून घेऊया.
मित्रांनो, आता मम्मीने तेल टाकलेलं आहे.
हम्म हम्म आता आपण पहिले जिरं मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी तीळ.
मित्रांनो, तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता मम्मी मोहरी, तीळ, जिरा वगैरे भाजून घेणार आहे.
हम्म आता मी कढीपत्ता टाकते. हे बघा, मस्त कढीपत्ता टाकली. आता मी मोहरी टाकते आणि जिरे तीळ. हम्म पण आता हलवून घेऊया. हे बघा, मस्त तडका लागला. कढीपत्ता, जिरं, मोहरी, तीळ.
मित्रांनो, आवाज पण छान येतोय.
हम्म आता आपण kanda टाकूया. जिरं आणि मोहरी तीळ मस्त भाजलेत. हे बघा.
मित्रांनो, आता मम्मी kanda टाकणार, लालसर होईपर्यंत मग घालणार.
हम्म हे बघ, मस्त लाल झालेत आता. जिरं मोहरी तीळ. आता kanda टाकते. आता चांगलं भाजून घेऊया कांदे आणि मग मसाले टाकायचे. हम्म हम्म
मित्रांनो, आता मम्मीने kanda टाकलेला आहे.
हम्म
थोडं थोडस लालसर होत आलाय. मित्रांनो, kanda वगैरे आपला भाजून झालेला आहे. फक्त आपण थोड्या वेळ ठेवूया. अजून तेल पण सुटतंय.
हम्म हम्म चला आता मी लसूण टाकते.
मित्रांनो, kanda भाजून झालेला आहे. आता मम्मी लसूण टाकते.
आता kanda लालसर होत चाललाय, मग आपण ह्यात मसाले टाकू.
आता मम्मी मसाले टाकते सगळे.
जाळ पण छान लागलाय. पहिले हळद टाकते.
मित्रांनो, आता मम्मी हळद टाकते.
हम्म हळद टाकते, गरम मसाला टाकते, तिखट मसाला टाकते.
आज चवीपुरतं मीठ.
हम्म आणि चवीपुरतं मीठ. आणि त्यानंतर धना पावडर.
मला वाटलं की धनिया पावडर नाही टाकायची.
टाकायची. हे बघा,
मित्रांनो बघू शकता की आता झालेलं आहे. आता मम्मी शेंगदाण्याचं कूट टाकते.
आता आपण कूट टाकूया आणि चांगलं परतून घेऊया.
वास पण चांगलाच येतोय.
हम्म, छानच वास सुटला.
मित्रांनो आता मम्मीने हलवून घेतलेलं आहे.
आपण थोडं आता पाणी थोडस टाकू, जास्त नाही.
थोडस पाणी टाकायचं.
हे बघा मस्तच झालाय.
तेल पण चांगलं सुटतंय.
हम्म, तेल छानच सुटलं. हो, एक नंबर.
मित्रांनो बघू शकता की मम्मीने पाणी टाकलेलं आहे.
आता आपण याला थोडा वेळ झाकून ठेवूया.
पाणी आटायला पाहिजे, मग kanda आपला मऊसर होईल.
हम्म, हे बघा जाळ जरा कमी करते थोडा.
मित्रांनो आपलं पाणी वगैरे आटलेलं आहे.
बघ आता आटलेला आहे.
आता मम्मी
आता मी चेक करते आणि मग उतरून घेते. हे बघा मस्त तेल सुटलंय आता.
आता मम्मी काढून घेणार.
हो, काढून घेते आणि मग आपण भाकरीची तयारी करूया. हे बघा मस्त एकदम घमघमाट वास सुटलाय.
आता मम्मीनी काढलेला आहे. अजून वास पण इथपर्यंत येतोय.
हो, छान आहे. तर झाकून ठेवते. आता आपण भाकरीसाठी पाणी ठेवूया. हम्म हम्म
मम्मी भाकरीसाठी गरम पाणी ठेवते. मित्रांनो मस्तपैकी पाणी गरम झालेलं आहे. आता मम्मी उतरून घेऊन ज्वारीच्या भाकऱ्या बनवणार.
आता मी उतरून घेते आणि मिक्स करते थोडस आणि तवा ठेवते तापायला.
आता मम्मी ज्वारीचं पीठ मळणार.
यात थोडस थंड पाणी टाकून देऊया, भरपूर गरम आहे. आणि आता पीठ मळाय घेऊया.
आता मम्मी ज्वारीचं पीठ मळते. मित्रांनो, मस्तपैकी जाळ लागलेले आहे. अजून तवा पण एकदम गरम झालेला आहे. अजून मम्मीचं पीठ पण मळून झालेलं आहे.
हे बघा, पीठ मळून झाले.
आता मम्मी
आता आपण भाकरी करते.
आता सुरुवात झालेली आहे भाकरी थापटायची.
आता
मित्रांनो, मम्मीने भाकरी थापटली आहे, अजून गोल पण झाले.
आता मी तव्यामध्ये टाकते. जाळ मस्त पैकी लावते आता.
मित्रांनो, मस्तपैकी भाकरी झालेली आहे.
हम्म.
आता मम्मी काढून घेणार.
आणि भाकरी चांगली शेकून घेते.
हा मित्रांनो, तोपर्यंत ही भाकरी बनते तोपर्यंत मम्मी दुसरी भाकरी थापटून घेते.
हम्म. ही भाकरी हम्म. इथे पण भाकरी आता शेकत चालली.
मित्रांनो, भाकरी पण मस्तपैकी फुगायला लागले. दुसरी पण भाकरी बनवून झाली या.
हम्म. काढून ठेवते. आता दुसरी भाकरी टाकते.
गरम आहे. मित्रांनो, आता मम्मीने दुसरी भाकरी टाकलेली आहे.
त्याला आता पलटी मारते. बघा, एक साइड शेकलेली आहे.
मित्रांनो, आता मम्मी काढून घेणार.
हे बघा, मस्तच झाली.
मित्रांनो, इथं आपल्या भाकऱ्या झालेल्या आहेत. आता मी कांद्याच्या चटणीवर कोथिंबीर टाकते. मी आता कोथिंबीर टाकलेली आहे, जो वास पण एकदम चांगला सुटलाय.
हम्म.
आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार की कसं झाल्या.
हा, महिमा आता टेस्ट करून बघ कशी झाले कांद्याची चटणी आणि भाकरी.
बाबू य.
ए बाबू ये, येते का? ए बाबू ये, मांडी घाल बाळा.
मित्रांनो, एकदम चांगले झाले.
हम्म. हम्म. खाऊन बघ. चांगलं झालंय, भारी आहे. बर बर, खावा खावा.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ नवीन रेसिपी घेऊन. जय हिंद, जय Maharashtra.